नाचणीचं आंबील सरप्रायझिंगली रिफ्रेशिंग आणि एकदम न्यूट्रिएंट पॅक असं समर ड्रिंक. हे पारंपरिक पेय नाचणीच्या गुडनेसला फर्मेंटेशन टेक्निक बरोबर कोलॅब करून एका वेगळ्याच लेवलला पोहोचवते आणि पौष्टिक म्हणजे बोरिंग ह्या कन्सेप्टला साफ म्हणजे साफ चुकीचं ठरवते. चला तर मग बनवूया एक सुपर फॅन्टास्टिक ट्रेडिशनल पेय नाचणीचं आंबील. एस्पेशली उन्हाळ्यामध्ये आणि एरवी पण आपल्या आहारात असायलाच हवं असं एक तृणधान्य म्हणजे नाचणी. कॅल्शियम, आयर्न आणि फायबरचा उत्तम सोर्स असणारी नाचणी ही स्वभावाने शीतल असल्यामुळे उन्हाळ्यामध्ये ह्याचा वापर म्हणजे अनिवार्यच. आणि नाचणीचं आंबील हे फर्मेंटेशन प्रोसेसमुळे पौष्टिकतेमध्ये अजून एक स्टेप पुढे जातं. आंबील हे खरं तर खूप वेगवेगळ्या पद्धतीने केलं जातं, खूप वेगवेगळ्या रेसिपीज आहेत. माझ्या कोल्हापूरच्या मैत्रिणीने सगळ्यात पहिले हे आंबील मला सर्व केलं होतं. अगदी खरं सांगायचं झालं तर तेव्हा मी थोडी स्केप्टिकल होते की हे कसं लागेल, पण हे टेस्ट केल्यावरती एवढं भारी लागलं ना, तर तेव्हापासून मी तर नाचणीच्या आंबीलची फॅन आहे. तर तिचीच रेसिपी आज मी शेअर करते आहे. थोडे व्हेरिएशन्स तुम्हाला पण ह्यामध्ये आणता येतील. सगळ्यात पहिले एक गंज घेतलाय, त्यामध्ये आपण ॲड करूया दही. दही शक्यतो खूप जास्त आंबट असू नये. यामध्ये आपण घालूया नाचणीचं पीठ. हे नीट आता असं मिक्स करून घेऊया आपण. यामध्ये घालूया थोडंसं पाणी. परत एकदा मिक्स करून घेऊ, एकजीव करूया आपण हे सगळं. असे मी छान मिक्स करून घेतलं आहे. भजीच्या बॅटरपेक्षा थोडंसं पातळ आहे. आता हे मिश्रण आपल्याला कमीत कमी सहा ते सात तास आंबवण्याकरता किंवा फर्मेंटेशन करण्याकरता ठेवायचं आहे. हे मिश्रण मी काल रात्री फर्मेंटेशन करायला ठेवलं होतं. मिक्स करून घेऊ आपण हे व्यवस्थित. एक भांडं घेतलंय, त्यामध्ये आपण ॲड करूया छोटीशी गाळणी. आता हे मिश्रण आपण ह्यामध्ये टाकूया, हलवून घेऊ आपण, मिक्स करून घेऊ व्यवस्थित. आपण हे व्यवस्थित असं गाळणीमधनं काढून घेतोय. आपल्याला गाळायचं किंवा चोथा बाहेर काढायचा नाहीये, पण ॲक्च्युली आपल्याला हे स्मूथ करायचं आहे, एकजीव करायचं आहे, त्याकरता आपण ही प्रोसेस करतोय. हे आपण सगळं असं मस्तपैकी एकजीव करतोय. हे पण आपण मिश्रणामध्ये ॲडच करणार आहोत, पण आपण दही टाकलं होतं तर दह्यामध्ये कधी कधी ना असं अनइवन टेक्स्चर असण्याचे चान्सेस असतात. ते सगळं जो प्रोसेस आहे ते रिड्यूस करण्याकरता आपण इथे व्यवस्थित गाळून घेतोय. आता हे पण छान क्रीमी झालं आहे. हे पण आपण मेन मिश्रणामध्ये मिक्स करूया. आता परत हे नीट मिक्स करून घेऊ.
आता तुम्ही बघाल तर एकदम असं प्लेन झालं आहे आपलं मिक्सचर. आता ह्यामध्ये घालूया आपण पाणी. परत एकदा नीट आपण मिक्स करून घेऊ. आता गॅसवर आपण कढई ठेवली आहे, त्यामध्ये आपण हे मिक्सचर घालूया. आता मंद गॅसवरती आपल्याला हे मिश्रण उकळायचं आहे जोपर्यंत आतली जी नाचणी आहे ती व्यवस्थित शिजत नाही. या प्रोसेसला अराउंड सात ते आठ मिनटं लागतील आणि तुम्ही कंटिन्युअसली हलवत राहा, नाहीतर यामध्ये लम्स होतील, गुठळ्या होतील. हळूहळू ताकाचा पांढरा रंग कमी होऊन हे जे मिश्रण जे आहे ते हळूहळू असं गुलाबीसर आणि ब्राउनिश टर्न व्हायला चालू होतं. आपण करतो ते आंबील हे साधारणपणे ताकाच्या कन्सिस्टन्सीचं आहे. काही ठिकाणी आंबील हे थोडंसं जाडसर पद्धतीने पण सर्व केलं जातं. जसं जसं शिजत जातं तसं तसं मिश्रण थोडंसं आळायला चालू होतं आणि हळूहळू मिश्रणाला ना एक अशी चमक पण येत जाते. जेव्हा हे मिश्रण ना पूर्णपणे असं चकचकीत दिसायला लागेल ना तेव्हा आपण गॅस बंद करूया. तुम्हाला या स्टेजला जर वाटलं की थोडंसं जास्त घट्टसर आहे तर आपण नंतर त्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकतो. आता नाचणी छान शिजलेली आहे, छान ग्लेज पण आला आहे. आता आपण गॅस बंद करूया. आता हे मिश्रण आपण छानपैकी गार करायला ठेवूया. पूर्णपणे गार करायचं आहे आपल्याला ते. मिश्रण गार होतंय तोपर्यंत आपण ह्याचा मसाला करून घेऊ. त्यासाठी एका खलबत्त्यामध्ये घेऊया थोडासा लसूण, यामध्ये घालूया जिरे आणि मीठ. आता हे आपण छानपैकी असे कुटून घेऊ व्यवस्थित. तुमच्याकडे खलबत्ता नसेल तर तुम्ही जिरे पावडर टाकू शकतात आणि लसूण ठेचून टाकू शकता. असं छान असं ओबडधोबड मिक्सचर आपलं तयार होतं. गार झालं की मिश्रण थोडंसं अळतं, थोडंसं घट्ट होतं, तर आपल्याला कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्याकरता आपण थोडंसं पाणी टाकू शकतो किंवा जर तुम्हाला थोडंसं आंबटसर आवडत असेल तर थोडंसं ताक पण टाकू शकतो. यामध्ये घालूया थोडंसं पाणी. आता ह्याची छान ताकासारखी कन्सिस्टन्सी झालेली आहे. यामध्ये आपण घालूया मगाशी केलेले मिश्रण.
आणि हे जे आहे मिश्रण आपण केलं होतं लसणाचं, हे व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घेऊ. या स्टेजला टेस्ट करून बघा की मिठाचं प्रमाण कसं आहे. घालूया थोडंसं मीठ आणि चव बॅलन्स करायला चिमूटभर अगदी साखर. नीट असं छान मिक्स करून घ्या. सगळ्यात शेवटी घालूया धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर. मिक्स करून घेऊ आणि आपलं असं छानपैकी आंबील तयार आहे. छानपैकी असं थंड सर्व करावं. आज आपण बघितलं नाचणीचं आंबील. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू नेक्स्ट एपिसोडमध्ये. Till then, bye bye.